मी तुम्हाला सांगतो, सगळं इथं राहणार आहे, काहीच सोबत येणार नाही. पण त्या दिवशी त्या प्रत्येक विश्वासणाऱ्याचा येशू सन्मान करेल जो थोडक्या बाबतीत सुद्धा देवाशी विश्वासू राहिला. तो म्हणेल, शाबास भल्या व विश्वासू दासा, तू थोडक्या गोष्टी बाबतीत विश्वासू राहिलास, ये मी तुझे पुष्कळांवरती नेमणूक करतो. म्हणजे काय? प्रभूचं राज्य भूतलावरती येणार आहे आणि त्या राज्यात तो त्याच्या कामात, त्याच्या व्यवस्थेमध्ये तुम्हाला आणि मला स्वर्गाच्या राज्याचं काम करायला जागा देऊ शकतो. पण आता विश्वासू राहिलो तर. दुसऱ्याने सांगितलेलं पापाची गोष्ट, चुकीची गोष्ट करणं लय सोपं आहे, पण पापाला नाही म्हणणं लय अवघड आहे. पण धार्मिक व्यक्ती धर्मनिंदकाच्या बैठकीत बसत नाही, तर रात्रंदिवस देवाच्या वचनाचं मनन करतो. पटापट देवाचे वचन आठवले पाहिजेत. जेव्हा माणूस चुकीचा करायला जातो, पवित्र आत्मा त्याला सांगतो, ए हे करू नको, देवाच्या वचनात हे लिहिले, नका करू, नाही म्हणा पापाला. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, जर त्यावेळेस तुम्ही पापाला नाही म्हणाल तर मोठा आशीर्वाद स्वर्गाच्या राज्यातून तुमच्यासाठी देवाने बनवलेली महान योजना तुमची स्वर्गाच्या राज्यात वाट पाहत आहे. जेव्हा तुम्ही पापाला नाही म्हणाल, याचा अर्थ तुम्ही देवाच्या आशीर्वादांना, देवाच्या योजनेला आपल्या जीवनात हा म्हणत आहात आणि त्याच वेळेस तुम्ही सैतानाला हरवून देवाचं राज्य आपल्या जीवनात प्रस्थापित करीत आहात.